आणखीन एक घेतोय का बघा, म्हणजे अकरापर्यंत हे महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी प्रामुख्यानं लढत होती. त्या निकालात प्रामुख्यानं जर बघितलं तर महाविका महायुतीला जवळजवळ दोनशे तीस जागा या निमित्तानं मिळाल्या. पण महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं या सर्वसामान्य लोकांच्या भावना होत्या त्या भावनेच्या माध्यमातून महायुतीला मोठ्या प्रमाणावर, एवढ्या मोठ्या प्रमाणावर यश मिळेल असं सर्वसामान्य लोकांच्यात आज या निमित्तानं आवाज होता की त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणावर यश मिळेल असं वाटत नव्हतं. पण नेमकं काय घडलं काय नाही आणि या निमित्तानं महाविका महायुती महाविकास आघाडीची जी काही आमची पिछाडी झाली आणि त्या माध्यमातून जवळजवळ महाराष्ट्रातच या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या बाबतीत सर्वसामान्य लोकांच्या साशंकता निर्माण झालेली आहे. आणि मग jath vidhansabheचं जर बघितलं तर गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीनं या jath vidhansabheच्या जी काही कामं होती ती कामं प्रामुख्यानं मांडली, त्याचबरोबर या jath vidhansabheच्या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रश्न के प्रश्न मांडला. त्याचबरोबर प्रामुख्यानं जो कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जात होता या तालुक्याची ओळखच या निमित्तानं या गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हा पुसण्याचा प्रामाणिक प्रयत्न या निमित्ताने केला आणि आज त्याला बऱ्यापैकी यश आलं. अशी परिस्थिती असताना एकीकडं पाणी, एकीकडं विकास काम, एकीकडं संपर्क अशा पद्धतीचा असताना देखील या निकालाच्या बाबतीत सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या बाबतीत मतदारांच्या बरोबरच आमची बी साशंकता या निमित्तानं आम्हाला निर्माण झाली. प्रामुख्यानं जी काही गावं, सहा गावं मला लिडिंग मिळालं, त्या सहा गावांच्या लिडिंगच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ते लिडिंग नाममात्र आहे आणि जिथं खऱ्या अर्थानं आम्हाला लिडिंग मिळायला पाहिजे होती अशी जवळजवळ या तालुक्यातली एक साधारणतः सदुसष्ट अशी गावं होती की तिथं प्रामुख्यानं आम्हाला लिडिंग मिळणं क्रमप्राप्त. मग आमचं दरीबडची असू दे, उमदी असू दे, बालगाव असू दे, बोळडगी असू दे, त्याचबरोबर संख असू दे, याचबरोबर हे देवरगी असू दे, तिकोंडी असू दे, कोणतोन बोबला, गिरगाव, त्याचबरोबर या रावळगुंडवाडी असेल, वाळेखिंडी असेल, शेगाव, त्याच्यानंतर इकडं परत आल्यानंतर मेंढीगिरी, उंटवाडी, भोजानवाडी, उमराणी या ठिकाणी खऱ्या अर्थानं बेळुंकी या ठिकाणी प्रामुख्यानं आमच्या बिरुळमधले सुद्धा प्रॉपर बिरूळच्या बाबतीत सुद्धा आम्हाला लिडिंग मिळणं क्रमप्राप्त होतं. पण अशा बाब अशी जर हे जर निकाल बघितले तर खऱ्या अर्थानं हे निकाल धक्कादायक धक्का देण्यासारखे निकाल आहेत. आणि गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने या तालुक्यातले प्रश्न मांडले, या तालुक्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, त्या अनुषंगानं या निवडणुकीचा जर निकाल बघितला तर एकतर्फी निकाल लागलेला आहे असं या निमित्तानं आम्हाला वाटतंय. आणि जी काही यंत्रणा ज्या E V M E V M मशीनच्या बाबतीत आमची या निमित्तानं साशंकता आहे आणि अशा पद्धतीत या तालुक्यातला हे लोकशाहीला का लोकशाहीला या महाराष्ट्रात काळीमा फासण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे असं या निमित्तानं आम्हाला वाटतं की जिथं जिथं महायुतीचे उमेदवार आहेत तिथं तिथं सरासरी जर बघितलं तर एकाच म्हणजे सिक्वेन्सली त्यांना मतं पडलेली दिसत आहेत. आणि जे काही लिडिंग आहे ते लिडिंग साधारणतः छत्तीस ते अडतीसच्या आसपास सर्वसामान्य सगळीकडे आपल्याला बघायला मिळतं. पण हे जर अशा पद्धतीचं जर होणार असेल तर या लोकशाहीला काळीमा फासण्याचं काम या महायुतीच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचबरोबर जे आपले बी जे पीची सत्ता या केंद्रात आहे त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे असं या निमित्तानं आम्हाला वाटतंय. कारण गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जतमधला जर संपर्क बघितला तर खऱ्या अर्थानं ही निवडणूक एकतर्फी माझा विजय होणं अपेक्षित होतं, पण आज तसं घडलेलं नाही. जे चार दिवसात उमेदवार आले त्यांचा आज या निमित्तानं विजय होतोय हे खऱ्या अर्थानं या सर्वसामान्य जत तालुक्यातल्या जनतेला, या मतदारांना पटलेलं नाहीये. आणि याच निमित्तानं या आम्हाला याचा निषेध करतो आणि याच्या पद्धतीचा योग्य तो न्यायालयीन लढा या निमित्तानं आम्ही पुढच्या काळात करणार आहोत हे या निमित्तानं तुम्हाला सांगतो. या ईव्हीएमच्या माध्यमातून जे काही अकरापर्यंतचे निकाल लागलेले आहेत, जे काही लिडिंग दाखवत होतं ते समसमान दाखवत होतो, पण जसं अकराच्या पुढे गेलं तसं हे निकाल एकतर्फी या निमित्तानं महा महायुतीच्या माध्यम निकाल बाजूने गेलेला आपल्याला बघायला मिळतो. आज बऱ्याचशा लोकांनी जे तज्ज्ञ आहेत राजकारणातले त्यांनी सुद्धा या निमित्तानं या महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या निकालावर साशंकता निर्माण केलेली आहे. जे निवडणूक आयुक्त होते नीला सत्यनारायण, त्यांनी सुद्धा या प्रक्रियेवर साशंकता आज या निमित्तानं उठवलेली आहे. असं गुजरातमधूनच या निमित्तानं जे काही ई व्ही एम मशीन आणले ते गुजरातमधूनच का आणले आणि तेही प्रायव्हेटमधूनच का आणले, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न या जे जाणकार आहेत महाराष्ट्रातले, जे आपल्या मीडियाच्या माध्यमातून, म्हणजे प्रिंट मीडिया असू दे किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे, यांनी सुद्धा या सगळ्या प्रक्रियेवर लोक विधानसभेच्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीचे साशंकता या निमित्तानं आज आपल्याला या गेल्या दोन दिवसाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय.